ताज्या बातम्यांसाठी NTV news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. केंद्र शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षण अभियान 2020 मध्ये लातूर शहर देशात 137व्या आणि MAHARASHTRA त 33व्या क्रमांकावर आलंय. याबाबत महापौर आणि मनपा आयुक्तांना निवेदनाद्वारे कळविण्यात आलं असूनही दुर्लक्ष होत असल्यानं लातूर शहर भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं शहरातील स्क्रॅप मार्केट परिसरात लातूर मनपाच्या विरोधात निदर्शनं करून निषेध व्यक्त करण्यात आला.
केंद्र शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षण अभियान 2020 मध्ये लातूर शहर देशात 137व्या आणि MAHARASHTRA त 33व्या क्रमांकावर आले आहे. स्वच्छ आणि सुंदर लातूर अशी लातूर महापालिकेच्या माध्यमातून जाहिरात करणाऱ्या लातूरकरांच्या नशिबी यावर्षी अस्वच्छतेचा ठपका बसलाय. याबाबत महापौर आणि मनपा आयुक्तांना निवेदनाद्वारे कळविण्यात आले असून देखील दुर्लक्ष होत असल्यानं लातूर शहर भाजपा युवा मोर्चाच्या वतीने शहरातील स्क्रॅप मार्केट परिसरात भाजपा युवा मोर्चाचे शहर जिल्हा अध्यक्ष अजितसिंह पाटील कव्हेकर यांच्या नेतृत्वाखाली लातूर मनपाच्या विरोधात निदर्शने करून निषेध व्यक्त करण्यात आला. तर कचऱ्याची विल्हेवाट वेळेत लावली जात नसल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली. मनपा याबाबत योग्य निर्णय घेत नसेल तर भविष्यात शहरातील कचऱ्यासाठी तीव्र आंदोलन उभारावे लागेल, असा इशारा भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष अजितसिंह पाटील कव्हेकर यांनी यावेळी दिलाय.
मार्केट रोडच्या ठिकाणी थांबलेलो होतो आणि आपण जे लातूरचं वैभव इथं बघत आहात ते अतिशय खेदजनक आहे, कारण आपण ह्याची पार्श्वभूमी लक्षात घेणं गरजेचं आहे. 2017 मध्ये जेव्हा महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली होती तेव्हा देशामध्ये आपलं लातूर हे 325 क्रमांकावर होतं. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने टेंडर कचऱ्याचं दिलं आणि स्वच्छतेला एक सुरुवात केली. 2018 मध्ये त्याच्यामध्ये बदल होऊन 125 क्रमांकावरती आपलं लातूर शहर पूर्ण देशामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत आलं. त्यानंतर माननीय पालकमंत्री, तत्कालीन पालकमंत्री माननीय संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब पूर्ण शहराभरामध्ये वार्डा वार्डामध्ये जाऊन त्यांनी झाडू मारला की नाही, एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला, एक दिशा महापालिकेला दिली आणि त्याचं रूपांतर आपलं शहराचं काय झालं की आपलं शहर 2019 मध्ये 37व्या क्रमांकावर आलं पूर्ण देशभरामध्ये.
प्रतिनिधी अमोल गिरी, NTV news Marathi, Latur.